अवैधरित्या गोवंश कत्तल, 12 जण अटकेत. RAIGAD जिल्ह्यातील खालापूर पोलीस ठाणे हद्दीतील हाळखुर्द अवैधरित्या गोवंश कत्तल केल्याचं दिसून आले. याप्रसंगी गोरक्षक आणि हाळखुर्द येथील ग्रामस्थ यांच्यात वाद झाला. तात्काळ पोलिसांनी बळाचा वापर करत जमावाला पांगवले. या घटनेत खालापूर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत 12 जणांना अटक केली असून पुढील तपास खालापूर पोलीस करत आहेत. या घडलेल्या घटनेचा सकल हिंदू समाजानं खालापूर पोलीस ठाणे इथं काही काळ ठिय्या आंदोलन करत संबंधित यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली. या प्रकारात अधिक तपास पोलीस करत आहेत.
12 मार्च 2025 रोजी रात्री 11:30च्या आसपास गोरक्षक विनोद लटके यांनी पोलीस स्टेशनला फोन करून हळ परिसरात काही अवैध जनावरांच्या बाबत हालचाल दिसून येत आहे अशी माहिती कळवल्याहून पोलीस निरीक्षक सचिन पवार खालापूर यांनी त्या ठिकाणी पोलीस इमिजिएटली तात्काळ कारवाई करण्यासाठी पोलीस पथक पाठवले. पोलीस पथक त्या ठिकाणी पोचल्यानंतर हळ शिवारातील एका ठिकाणी 3 जिवंत बैल आणि एक गाई त्या परिसरात दिसल्या आणि त्या परिसरात पुढे काही ठिकाणी गोवंशाची कत्तल झाल्याबाबतच्या काही सॅम्पल आढळून आले. त्या अनुषंगाने हळ परिसरातील त्या अनुषंगाने पोलिसांनी कारवाई केली. त्याचवेळी हळ परिसरातील काही ग्रामस्थ आणि गोरक्षक यांच्यामध्ये वाद झाला व त्यामध्ये पोलिसांनी योग्य बळाचा वापर करून त्या ठिकाणची परिस्थिती हाताळली. त्या ठिकाणची जी काही घटना घडली त्या अनुषंगाने पोलिसांतर्फे खालापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी 87/2025 भारतीय न्याय संहिता कायद्यातील योग्य कलमे व महाराष्ट्र प्राणी रक्षक अधिनियम 1976च्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सदर गुन्ह्याचा तपास API Awati Khalapur post 1 करीत आहेत. आज आतापर्यंत प्राप्त माहितीनुसार नमूद गुन्ह्यातील 12 आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीनं मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की अवैध गोवंशाबाबत किंवा अन्यबाबत काही माहिती असल्यास आपण कृपया त्वरित पोलीस स्टेशनशी संबंधित पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. या केसमध्ये ज्या पद्धतीनं पोलिसांनी एकदम तत्परतेनं कारवाई करून आणि परिस्थिती हाताळली त्याच पद्धतीनं पोलिसांकडून कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे कृपा करून सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण स्वतःहून कुठल्याही प्रकारचं कायदा हातात घेण्याचं कृत्य करू नये.